आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
The Buddhist Society of India तालुका शाखा खेड, जिल्हा रत्नागिरी यांच्या अंतर्गत सर्व ग्राम शाखा पदाधिकारी यांच्या विद्यमाने विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 134वा जयंती महोत्सव सोमवार दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी भरणे नाका येथील JP Jadhav complex पटांगण येथे संपन्न करण्यात आला. सदरहू प्रसंगी the Buddhist Society of India तालुका शाखा खेड अंतर्गत संरक्षण विभाग म्हणजे समता सैनिक दल यांच्या वतीनं खेड येथील बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मानवंदना देण्यात आली. त्यानंतर भरणे नाका येथील पटांगणात खेड तालुका the Buddhist Society of India अध्यक्ष आदरणीय अरुण कुमार केशव मोरे यांच्या हस्ते धम्मध्वजारोहण करण्यात आले. यावेळी समता सैनिक दल यांनी धम्मध्वजास मानवंदना दिली. जिल्हा शाखा रत्नागिरी येथील संस्कार विभाग प्रमुख आदरणीय विजय जाधव गुरुजी यांनी धम्मध्वजवंदना सूत्रपठणाचे मानवंदना दिली. The Buddhist Society of India तालुका शाखा खेड या नामफलकास आदरणीय प्रशांत धोत्रे व जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष आयुष्यमान महादेव लोखंडे व सहकारी यांनी पुष्पहार अर्पण केला. भरणा नाका येथील रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर भरणे नाका येथील पटांगणात बौद्ध समाज बांधव यांचे आदर्श तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून जिल्हा शाखा रत्नागिरी येथील संस्कार विभाग प्रमुख आदरणीय विजय जाधव गुरुजी उपस्थित जनसमुदाय यांना अखंड मानव समाजाला उपयुक्त असलेले 2500 वर्षापूर्वी तथागत भगवान गौतम बुद्ध यांनी दिलेले त्रिशरण व पंचशील दिले व उपस्थित सर्व समूहाने ग्रहण केले. उपस्थित सर्व समूहाने सामुदायिक पद्धतीने वंदना सूत्रपठण केले. उपस्थित सर्व ग्राम शाखा पदाधिकारी व महिला शाखा पदाधिकारी यांचे आदरातिथ्य व स्वागत समारंभ खेड तालुका the Buddhist Society of India तालुका शाखा सरचिटणीस आदरणीय रमण तांबे यांनी व जयंती महोत्सव समितीचे पदाधिकारी यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आदरणीय BS Pawar गुरुजी, माजी श्रामणेर, व बौद्धाचार्य व माजी तालुका अध्यक्ष यांनी भूषवले. सदरहू प्रसंगी खालीलप्रमाणे पदाधिकारी यांनी आपले मनोगत व्यक्त करून बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आढावा घेऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. आयुष्यमान गिरीश गमरे, आयुष्यमान प्रमिला कांबळे, महिला विभाग प्रमुख खेड तालुका, कुमारी पल्लवी रामचंद्र जाधव, कुमारी विद्या दीपक कदम, आयुष्यमान देवानंद यादव गुरुजी, माजी श्रामणेर व बौद्धाचार्य संघटक खेड तालुका, आयुष्यमान ॲडव्होकेट जयेश जाधव, आयुष्यमान DA Jadhav बौद्धाचार्य व हिशोब तपासणीस खेड तालुका, आयुष्यमान DN More माजी श्रामणेर व बौद्धाचार्य व जिल्हा संघटक, आयुष्यमान प्रशांत धोत्रे सहाय्यक निबंधक श्रेणी 1 मुंबई उपनगर. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आदरणीय सादिक काजी, अध्यक्ष संभाजी ब्रिगेड रत्नागिरी जिल्हा यांनी सखोल मार्गदर्शन केले. तसेच प्रमुख मार्गदर्शन व प्रवचनकार आदरणीय माजी श्रामणेर बौद्धाचार्य व केंद्रीय शिक्षक तसेच जिल्हा शाखा रत्नागिरी संस्कार विभाग प्रमुख आदरणीय विजय जाधव गुरुजी यांनी बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे देशासाठी योगदान या विषयावर सखोल मार्गदर्शन केले. सदरहू समारंभ संपन्न करण्यासाठी the Buddhist Society of India तालुका शाखा खेड अंतर्गत सर्व ग्राम शाखा पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच महिला विभाग व समता सैनिक दल जयंती महोत्सव समिती तसेच खेड तालुका the Buddhist Society of India तालुका अध्यक्ष आदरणीय अरुण कुमार केशव मोरे यांनी कार्यक्रम उत्साह यांच्या उपस्थितीत कार्यक्रम उत्साह संपन्न झाला. सदरू प्रसंगी उपस्थित जनसमुदाय यांना भोजनाची व्यवस्था स्थानिक पातळीवर कार्यरत असलेले सर्व ग्राम शाखा अंतर्गत अनुभवी व्यक्ती यांनी दिलेल्या योगदानाबद्दल त्यांना खूप खूप धन्यवाद देण्यात आले.
कार्यक्रमाचं अध्यक्षपद त्यांनी मला दिलं. एवढं मोठं मन मला बाकीच्या कुठल्या कार्यकर्त्यामध्ये दिसत नाही, ते मला अरुण मोऱ्यामध्ये दिसलं. मानासाठी लोक हापापलेले असतात, मोठेपणासाठी हापापलेले असतात, पण ही व्यक्ती बघा एक म्हणजे मला बौद्ध समाज आणि बौद्ध समाजाच्या संघटना काय आहे त्याची मला खडानखडा माहिती आहे.
सर्व ग्राम शाखा पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित राहून सदर समारंभ उत्साहात व आनंदी वातावरणात संपन्न केला. सदरून प्रसंगी the Buddhist Society of India तालुका शाखा खेड अंतर्गत सर्व विभाग प्रमुख, संस्कार विभाग, संरक्षण विभाग, प्रचार व प्रसार विभाग व महिला विभाग यांनी खूप मेहनत घेऊन कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यासाठी छान करण्यासाठी खूप प्रयत्न केले व छान कामगिरी केली आहे.
अस्तित्व टिकवण्याची जी पराकाष्ठा केलेली आहे, त्यामुळे आजच्या जयंतीचा कार्यक्रम हा फार मोठा झाला, भव्य दिव्य झाला असं म्हणायला काय हरकत नाही. आणि आजची उत्सव कमिटी लोखंडे आणि त्यांची सगळी टीम, ते कमिटी यांनी हा चांगला कार्यक्रम घडवून आणला.
त्यामुळे सर्व ग्राम शाखा पदाधिकारी यांचे मोलाचे सहकार्य लाभल्याबद्दल त्यांचे आभार मानण्यात आले.
आमच्या प्रकाश कांबळे बोलणारी व्यक्ती आहे, पण त्यांना सुद्धा संधी मिळालेली नाही. तर मी जे काय
संघो मे शरणं वरं एतेन सज्जवचेन होतु मे जयमङ्गलं. साधु साधु साधु.
त्याच्या तोंडावर मारू जरा वाढणार. बादली बादलीला खाली घाण लागली की बादली भातावर नको.